महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी तिरोडा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या धामणीगाव, एकोडी, दांडेगाव, गंगाझरी, फतेपूर, मजिदपूर या गावात जात गावकऱ्यांना महाविकास आघाडीच्या योजनांची माहिती देत येत्या 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत कमळ चिन्हाचा बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले आहे. आमदार विजय रहांगडाले यांना भारतीय जनता पक्षाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. 2014 ते 2024 असे 10 वर्ष विजय रहांगडाले यांनी तिरोडा विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व केले. तर त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रात अनेक विकास कामे केली. शासकीय योजना मतदारसंघात राबविल्या. अनेक लोकांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यास मदत केली. त्यामुळे आमदार विजय रहांगडाले यांची उल्लेखनीय कामगिरी पाहता भारतीय जनता पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा विधानसभा निवडणूक लढण्याची संधी दिली आहे.
वासियांना नमस्कार करतो. येणाऱ्या 20 तारखेला होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई या महायुतीच्या उमेदवार म्हणून आपण सर्वांना मतरूपी आशीर्वाद मागण्याकरिता आलो आहे. माझ्या सोबतीला पंचायत समितीच्या सभापती पटलेताई, जिल्हा परिषदेच्या सदस्य कुमरेताई, जिल्हा परिषद सदस्य पवनभाऊ पटलेजी, मदनभाऊ पटलेजी, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आपण सर्वांना विनंती करण्याकरता इथं आलो आहो की येणारी 20 तारीख ही महाराष्ट्राच्या भविष्याकरिता, महाराष्ट्राच्या विकासाकरिता, महाराष्ट्राच्या प्रगतीकरिता आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे. आपण 2.5 वर्षाच्या महायुतीचा कार्यकाळ बघितला आहे, ज्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याकरिता अनेक योजना सुरू करण्यात आल्या. शेतकऱ्यांचे वीज बिल संपूर्ण माफ करण्यात आलं, तसेच 12 तास वीज मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर माझ्या महिला भगिनींकरता लाडकी बहीण योजना आणून त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना 1500 रुपये प्रति महिन्यात देण्याचं काम आपल्या सरकारनं केलेलं आहे. महिलांना सक्षम करण्याचं काम, सक्षमीकरणाचं काम आपली युती शासन, महायुती शासन करीत आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आपली सरकार निश्चितच जी येणार आहे ती आल्यावर महिला भगिनींना 2100 रुपये प्रति महिना देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. महिला भगिनीच्या सन्मानासाठी एसटी मध्ये अर्धी तिकीट, अर्धा तिकीटमध्ये प्रवास देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महिला भगिनींना अनेक योजनेच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून, अनेक योजनेच्या माध्यमातून सक्षम करण्याचे काम शासनाच्या माध्यमातून होणार आहे. आपण सर्वांना विनंती आहे, बोदलकसा चोरखमाऱ्याच्या पाणी आपण सर्वांच्या शेतापर्यंत येण्याकरिता जो आपण धापेवाडा उपसा सिंचनच्या माध्यमातून त्या तलावामध्ये पाणी टाकलेलं आहे, तो पाणी आपल्या शेतापर्यंत आणण्याकरिता नहर दुरुस्तीकरिता वेगळे 300 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत आणि ते पाणी आपल्या शेतापर्यंत एकही थेंब वाया न जाता येणार आहे. आणि ते कामाच्या प्रगतीकरिता, ते काम पूर्ण करण्याकरिता, शासनाच्या योजना सुरू ठेवण्याकरिता, लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्याकरिता, या क्षेत्राच्या विकासाकरिता, या क्षेत्राच्या प्रगतीकरिता, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो आमच्या शासनाने बोनस मागल्या वेळेस 2022ला 15,000 रुपये प्रति हेक्टर दिला, मागल्या वेळेस 20,000 रुपये प्रति हेक्टर दिला आणि ह्या वेळेस जेव्हा आता हा कटाईचा सीझन आहे, तर आपला कटाई संपली, शासनाची स्थापना झाली, महायुती शासन सरकारवर आलं तर 25,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. म्हणून आपण सर्वांना विनंती करतो आहे की आपण येणाऱ्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करण्याकरता आम्ही सर्वांना, मला विश्वास आहे की आपण सर्व मतरूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी द्याल व या क्षेत्राच्या प्रतिनिधित्व करण्याकरिता व महाराष्ट्राच्या मध्ये पुनश्च महायुतीचं शासन बनवण्याकरिता आपण आशीर्वाद द्यावं व येणाऱ्या 20 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या विनंती करतो. धन्यवाद.
तर आमदार विजय रहांगडाले हे गावागावात जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेत असून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत असून यावेळी हॅट्रिक करू असे आमदार विजय रहांगडाले म्हणाले. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.